Audio Jungle.
संत सावतामाळी यांच्या भेटीसाठी आज पंढरपूरमधून विठ्ठलांच्या पादुकांची पालखी अरणकडे प्रस्थान करण्यात आली. संत सावतामाळी यांनी कांदा मुळा भाजी अवघी विठाई असं म्हणत त्यांनी आपल्या कामामध्ये विठ्ठल पाहिला. आषाढी वारीनंतर प्रत्यक्ष विठ्ठल संत सावतामाळी यांना दर्शन देण्यासाठी गेले होते. याच परंपरेप्रमाणे काशी कापडी समाज आणि प्रसाद कळसे यांच्या घरातून पांडुरंगांच्या पादुकांनी अरणकडे प्रस्थान ठेवले. पंढरपूर ते अरण हा पालखी सोहळा पायी केला जातो. यंदा पहिल्यांदाच आमदार अभिजित पाटील हे पंधरा किलोमीटर पायी चालत रोपळेपर्यंत प्रवास करणार आहेत. हरिनामाच्या जयघोषात पांडुरंगाचा पालखी सोहळा निघाला आहे.
अ, खरं तर अ, सातशे वर्ष झाली संत सावता महाराजांनी त्या काळात माझ्या कर्तव्यातनं माझी भक्ती, माझ्या कर्मातनं माझी भक्ती ही दाखवून देत आरण या ठिकाणी भाजी मुळा कांदा आणि स्वतःच्या शेतीमध्ये कष्ट करत त्या ठिकाणी विठ्ठलाची भक्ती केली आणि खुद्द विठ्ठल राया त्या ठिकाणी पंढरीचा पांडुरंग खुद्द त्या ठिकाणी सगळा वैकुंठवासी वैकुंठ सगळा ज्यावेळेस पंढरपूरला दर्शनाला येतो त्यावेळेस आषाढी झाल्यानंतर खुद्द पंढरपूरचा पांडुरंग त्या ठिकाणी संत सावता महाराजाला दर्शन देण्यासाठी जातो. ही सगळ्यात मोठी आख्यायिका आहे आणि या निमित्तानं आज पंढरपूरवरनं रोपळे रोपळ्यावरनं त्या ठिकाणी आष्टी आणि आष्टीवरनं आरण तीन दिवसाचा पंढरीच्या पांडुरंगाची पालखी प्रवास करते आणि तेवीस तारखेला त्या ठिकाणी दिवसभर कार्यक्रम आणि हा सहा दिवसाचा कार्यक्रम आहे. यामध्ये खूप मोठ्या संख्येनं भक्त भाविक त्या ठिकाणी सामील होत आहेत आणि संत सावता महाराजांच्या यासाठी महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व पालकमंत्री यांनी दीडशे कोटी रुपयेचा त्या ठिकाणी आपल्याला आराखडाला मंजुरी दिली आहे, अवर्ग दर्जा केला आहे आणि त्याचं खूप सुंदर असं काम आता पुढच्या काळामध्ये होणार आहे. त्यामुळं या आता येणाऱ्या काळामध्ये संत सावता महाराजांचं त्या ठिकाणी जे कार्य आहे, त्यांचे जे ओव्या आहेत, अभंग आहेत, ते जगभर त्या ठिकाणी प्रसिद्ध होतील आणि त्याचबरोबर त्यांच्यासोबत तिथं असणारे गुरव ज्यांनी ह्या सगळ्या अभंग कव्या लिहिल्या ह्या दोघांचं त्या ठिकाणी महत्त्व आहे आणि आरणला आज त्या ठिकाणी आम्ही सगळेजण पायी चालत निघालो.
पायी चालण्याचा काय हेतू आपला काय?
मला खरं तर माढा मतदारसंघाने, माढाकरांनी त्या ठिकाणी मला कृपाआशीर्वाद दिला, मतदान रूपी आशीर्वाद दिलं आणि पंढरीच्या पांडुरंगाची पालखी त्या ठिकाणी तिकडं नेहमी जाते आणि मग यामुळं आता माझ्या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून पंढरपूरच्या पांडुरंगाला माझ्या मतदारसंघात येत असताना आपण खांदा देऊन सोबत गेलं पाहिजे. ही आपली वारकरी परंपरा जपण्याचं काम एक लोक लोकप्रतिनिधी म्हणून करतो.
परंपरेनुसार पंढरपुरातून काशी कापडी समाजाच्या मठातून दरवर्षीप्रमाणे यंदाही पांडुरंगाची पालखी मोठ्या उत्साहाने निघालेली आहे. ही पांडुरंगाची पालखी पादुका घेऊन पांडुरंगाच्या मंदिरामध्ये जाते. मंदिरातून प्रदक्षिणा घालून आरणकडे रवाना होते.
किती दिवस पायी प्रवास असणार आहे?
तीन दिवसाचा पायी प्रवास असतो. दो, दोन मुक्काम असतात आणि तिसरा मुक्कामाला आरणला पालखी पोहोचते.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.